माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू.
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठा व्यासपीठावरील उपस्थित सर्व गुरुजन आणि बालमित्रांनो, माझा सर्वांना नमस्कार. मी धनश्री सुधीर पाटील, इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला सावित्रीबाई यांच्या जयंतीविशेष काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसेविका पण होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव कोंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी मुलींना शिक्षणाची परवानगी नव्हती, त्यामुळे लग्नापूर्वी सावित्रीबाई अशिक्षित होत्या. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळावा म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना प्रथम शिकवले. ईस अठराशे अठ्ठेचाळमध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्या शा या शाळेत शिक्षिका होण्याचा मान हक्क सावित्रीबाई यांना मिळाला. पण हे पवित्र कार्य करताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. रस्त्यावरून जाता येता लोक त्यांच्या अंगावर शेण, माती, चिखल फे फेकायचे. तेव्हा सावित्रीबाई आपल्यासोबत आणखी एक साडी घेऊन यायचे. शाळेत गेल्यावर त्या साडी बदलायच्या. आणि सावित्रीबाईंमुळे आज मुली शिकत आहेत आणि आपण सर्व त्यांचे आभारी आहोत. जय हिंद, जय भारत.
Go.